आज वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत तांत्रिक कारणास्तव आणि न्यायालयीन अपिलामुळे लांबणीवर पडलेल्या तीन प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आज मतदानाची प्रक्रिया अत्यंत उत्साहात पार पडत आहे. सकाळपासूनच मतदारांनी केंद्रांवर लांबच लांब रांगा लावल्या असून लोकशाहीच्या या उत्सवात नागरिकांचा मोठा सहभाग दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये यंदा अत्यंत अटीतटीची निवडणूक होत आहे. यामध्ये प्रामुख्याने तीन उमेदवारांमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. पहिले उमेदवार महिला नसीमबानो इसहाक खान पठाण, संगमनेर सेवा समिती, दुसरे अपक्ष महिला उमेदवार जुलेखा निसार खान, तर तिसरे अपक्ष महिला उमेदवार दिलशाद अजीज शेख असे असून या प्रभागात कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. आज सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून सेंट मेरी चर्च स्कूल फादरवाडी आणि डीएड कॉलेज नायकवडापुरा या दोन्ही केंद्रांवर मतदारांची मोठी गर्दी दिसून येत आहे. तरुण मतदारांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर सेंट मेरी स्कूल फादरवाडी या ठिकाणच्या बूथवरती बावीस ते पंचवीस टक्के आणि डीएड कॉलेजच्या बूथवरती अठरा ते वीस टक्क्यापर्यंत मतदान झाल्याची बातमी प्रसारित होईपर्यंत माहिती मिळून आलेली आहे. मतदानाचा कल जाणून घेण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी संगमनेर सेवा समितीचे नेते आमदार सत्यजित तांबे आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मैथिली तांबे यांनी दोन्ही मतदान केंद्रांना भेट दिली. यावेळी त्यांनी उमेदवारांशी आणि मतदारांशी संवाद साधत परिस्थितीचा आढावा घेतला. आता उद्या लागणार महानिकाल. मतदान वेळ आज सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. उद्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी या प्रलंबित तीन प्रभागांसह प्रभाग एक, दोन आणि पंधरा आणि अगोदर झालेल्या बारा प्रभागांचे आणि नगराध्यक्षपदाचा अंतिम निकाल जाहीर होणार आहे. उद्याच्या निकालात संगमनेरची सत्ता कोणाच्या हाती जाणार आणि संगमनेर सेवा समिती आपला गड राखणार का हे स्पष्ट होईल.